नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिमन्यू रामदास नागवडे, बाभुळसर बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील शेतकरी पुत्रच आहे. तर माझं शिक्षण 12वीपर्यंतचं ग्रामीण भागामध्येच झालं आणि BBA फायनान्समध्ये आणि MBA मार्केटिंगमध्ये पुण्यामध्ये झालं. तर ग्रामीण भागातील महिलांचं जीवनमान कुठंतरी उंचावण्यासाठी आपण काहीतरी हातभार लावावा असं पहिल्यापासून वाटत होतं. तर त्या अनुषंगाने तसेच सेंद्रिय शेतीला कुठंतरी चालना मिळावी यासाठी आपण थोडं काहीतरी केलं पाहिजे या उद्देशाने आपण Biogas ही संकल्पना पहिल्यापासून म्हणजे डोक्यात होतीच. हे मी कॉलेजमध्ये असतानाच ठरवलं होतं की आपण बायोगॅसमध्ये काहीतरी नाविन्यपूर्ण आपण करता येईल का. तर शेतकऱ्यांसाठी आपण हे आधुनिक Biogas संयंत्र एक डेव्हलप केलेलं आहे. तर या Biogas संयंत्रामध्ये 2 जनावरांचं शेण टाकलं तर 10-12 लोकांचा दोन्ही वेळेचा स्वयंपाक होतो. तसेच इंधन म्हणून महिन्याला जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये 1 ते 2 हजार रुपये महिन्याला इंधनासाठी शेतकऱ्यांना लागतात. तर या बायोगॅसच्या माध्यमातून 1 ते 2 हजार रुपये इंधन खर्चात बचत होते. तसेच या बायोगॅसमध्ये जे आपण शेण टाकतो ते शेण 35 ते 40 दिवसानंतर बायोगॅसमधून बाहेर पडतं. तर ते शेणखत स्लरी रूपाने बाहेर पडतं, ते शेतामध्ये जर वापरलं तर सेंद्रिय शेतीसाठी एक चालना मिळते. तसेच 8 ते 10 हजार रुपयाचं खत दर महिन्याला शेतकऱ्याला याच्या माध्यमातून मिळत आहे. बारामती इकोसिस्टम्स या कंपनीने जे आधुनिक Biogas संयंत्र बनवलेलं आहे ते 20 ते 25 वर्ष टिकाऊ आहे. तर हे संयंत्र आपण 9 mm थिकनेसचं बनवलेलं आहे. त्यामुळे काय होतं आहे की याची टिकण्याची क्षमता जास्त आहे. आणि या संयंत्राचं वैशिष्ट्य असं आहे की कमी जागा लागते, कमी वेळेत हे संयंत्र बसवता येत आहे, कमी जनावरांच्या शेणावरती 10 ते 12 लोकांचा स्वयंपाक करता येतोय. हे संयंत्र 9 mm थिकनेस असल्यामुळे तर हे संयंत्र एका ठिकाणावरून दुसरीकडे शिफ्ट करता येत आहे. हे बरेच फायदे या Biogas संयंत्राचे आहेत. हे Biogas संयंत्र बसवण्यासाठी एकदम कमी जागा लागते. जर खड्डा होत नसेल तर जमिनीवरती बसू शकतो, खड्डा होत असेल तर खड्ड्यामध्ये आपण हे संयंत्र बसू शकतो. जर भविष्यामध्ये शेतकऱ्याला एका ठिकाणाहून दुसरीकडे हे Biogas संयंत्र न्यायचं असेल तर सहजरित्या हे संयंत्र एका ठिकाणाहून दुसरीकडे शिफ्ट करता येत आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे आपल्याला दिसत आहे हे 2 घनमीटर क्षमतेचं आधुनिक Biogas संयंत्र बारामती इकोसिस्टम्स या कंपनीने बनवलेलं आहे. तर हे संयंत्र जे आहे त्याची आपल्याला थोडक्यात माहिती देतो. आपल्या समोर जी टाकी दिसत आहे ती 3000 लिटरची, त्याला डायजेस्टर म्हणतो आपण. आणि वरती जो डोम आहे त्याला फ्लोटर म्हणजे हे 2000 लिटरचं आहे. असं डायजेस्टर 3000 लिटर आणि डोम 2000 लिटर असं टोटल 5000 लिटरचं हे बायोगॅस संयंत्र आहे. तर आपल्याला याच्याविषयी थोडक्यात हे कसं चालतंय ते माहिती देतो. हे जे आहे ते इनलेट आहे. तर या इनलेटच्या माध्यमातून सुरुवातीला 2 बैलगाड्या शेण, म्हणजे निम्म शेण आणि निम्म पाणी अशा समप्रमाणात 2 बैलगाड्या शेण सुरुवातीला लागतं. त्यानंतर रोज 2 जनावरांचं शेण या इनलेटच्या माध्यमातून डायजेस्टरमध्ये जातं. तर गॅस ज्यावेळेस तयार होतो त्यावेळी आतमधली जी टाकी आहे ती टाकी वरती जाते. वरती गेल्यानंतर म्हणजे समजतं की यामध्ये गॅस झालेला आहे. वरती आपल्याला स्प्रिंग दिसत आहे, स्पायडर दिसत आहे, एकदम सेंटरला टॉप बुश आहे. तर स्प्रिंग काय काम करते, ज्यावेळी आतली टाकी गॅस तयार झाल्यानंतर वरती जाते त्यावेळेस पुढं गॅस प्रेशरने मिळावा म्हणून आपण ही स्प्रिंग दिलेली आहे. तर स्प्रिंगच्या माध्यमातून पुढे गॅस प्रेशरने मिळतो. तर या ठिकाणी स्लरी आउटलेट दिलेला आहे. आपण जे सुरुवातीला शेण टाकतो ते 35 ते 40 दिवसानंतर ते शेण बाहेर पडतं. ते शेण या स्लरी आउटलेटच्या माध्यमातून बाहेर पडतं. तर ते शेण शेतामध्ये वापरलं तर पिकाला लगेच लागू होतं. वरती जे आहे ते गॅस आउटलेट आहे. ते गॅस आउटलेटच्या माध्यमातून गॅस पाईप जोडला जातो. त्या पाईपच्या माध्यमातून तो गॅस आपण इंधन म्हणून रोज वापरू शकतो. अशा पद्धतीचं कमी वेळेत कमी जागेत हे बसवण्यासारखं हे बायोगॅस संयंत्र आपण डेव्हलप केलेलं आहे. याची टिकण्याची क्षमता 25 वर्ष आहे. आपण कंपनीच्या वतीने 5 वर्ष वॉरंटी देतो याची. मॅन्युफॅक्चरिंग बायोगॅस संयंत्र आहे. ज्या घरामध्ये 10-12 माणसं आहेत त्या लोकांसाठी हे बायोगॅस संयंत्र आहे. म्हणजे यासाठी रोज कमीत कमी 2 ते 3 जनावरांचं जर शेण टाकलं तर 10-12 लोकांचा दोन्ही वेळेचा स्वयंपाक होतो. याच्या माध्यमातून दर महिन्याला शेतकऱ्याचे 1 ते 2 हजार रुपये वाचतात, इंधन खर्चात बचत होते. त्यामुळे शेतकरी सक्षम होऊ शकतो आणि त्याला म्हणजे प्रगती होण्यासाठी कुठेतरी आपण हातभार लावू शकतो. हा एक मोठा आनंद वाटतो. शेतकरी मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे दिसत आहे ते रोटो मोल्ड मशीन आहे. तर याच्यामध्ये पण 3 प्रकार आहेत, injection mould, blow mould, roto mould. जे आपण बायोगॅसच्या टाक्या बनवत आहे त्या रोटो मोल्ड मशीनमध्ये बनवतो. त्यामुळे काय होतं की याची लाईफ सगळ्यात जास्त असते. ह्या 3 प्रकारचे जे मोल्ड आहेत त्याच्यामध्ये रोटो मोल्ड हे टिकण्यासाठी जास्त काळ टिकाऊ आहे. तर आपण जे बायोगॅस संयंत्र बनवत आहे त्या टाक्या आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतोय, त्यामुळे आपण 25 वर्ष टिकल हे आपण शाश्वती शेतकऱ्याला देतोय. तर कशा पद्धतीनं हे चालतंय ते आपण पाहतात.
हे जे मशीन आहे ते रोटोमोल्ड मशीन आहे. यामध्ये आपण 500 लिटरपासून 10,000 लिटरच्या टाक्या बनवतोय. तर बायोगॅसच्या टाक्या, मुख्य उद्देश आपला बायोगॅससंयंत्र बनवणे आहे. तर यामध्ये जे मोल्ड आहेत ते बायोगॅसचे 3000 लिटर आणि 2000 लिटर क्षमतेचे यामध्ये आपण टाकतो. त्यामध्ये रिलायन्स कंपनीची हाय डेन्सिटी पॉलिथिन हे जी पावडर आहे ती पावडर आपण वापरतो आणि त्यापासून आपण बायोगॅसच्या टाक्या बनवतो. तर कशा पद्धतीने टाकी बनते ते आपल्याला थोडक्यात आपण पाहूयात. हे जे आपल्या समोर आहे ते रॉक अँड रोल मशीन आहे. तर याच्यामध्ये काय बनतं, तर जे शेण टाकण्याचं भांडं आहे अगोदर मी गुजरातवरून आणायचो, तर आता ती आवश्यकता नाही. तर हे सगळं आपण इन हाऊस आपल्या कंपनीत बनवतोय. तर याच्यामध्ये स्लरी पॉट बनवला जातो, तो एक 15 ते 20 मिनिटात बनतो. शेतकरी मित्रांनो, आत्ताच तुम्ही ही जी बायोगॅसची टाकी बनवण्याची प्रोसेस आहे ती स्वतः आता पाहिलेली आहे. तर कशा पद्धतीने ही टाकी बनवली जाते याची थोडक्यात आपल्याला मी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आमच्याच कंपनीची बायोगॅसची टाकी का बसवावी, तर ही बायोगॅसची टाकी आम्ही स्वतः या ठिकाणी रिलायन्स कंपनीचं व्हर्जिन मटेरियल वापरून बनवलेले आहे. तर हे जे रिलायन्सचं मटेरियल आहे ते 25 ते 30 वर्ष टिकाऊ आहे. तर आणि ते मटेरियल वापरून आपण या टाक्या बनवतोय. त्यामुळे आपण जास्तीत जास्त प्रमाणात शेतकऱ्यांनी हे बायोगॅस बसवण्यासाठी सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त बायोगॅस घरी वापरून इंधन खर्चात बचत करावी. तसेच सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी आपण हातभार लावावा ही माझी आपणास विनंती असेल.